काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही, असं विधान बारामतीमध्ये एका रस्त्याच्या कामाबाबत बोलताना अजित पवारांनी केलं. तर पवार साहेबांनी असं म्हटलं, पवार साहेबांनी अनेक वर्ष विकास कामं करण्याचा प्रयत्न केला आहे, असंही अजित पवार म्हणाले.
हां, हो,
काका काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालता येत नाही, असं विधान बारामतीतील रस्त्याच्या कामाच्या एका कार्यक्रमासंदर्भात अजित पवारांनी केलं आहे. साहेबांनी अनेक वर्ष काम केलं आहे, असंही अजित पवार यांनी म्हणाले.
मग
दरम्यान गेल्या काही दिवसात तिसऱ्यांदा अजित पवार साहेबांबद्दल.
ठीक आहे ना, शेवटी जे आहे ते त्यांचे काका आहेत. आणि जो त्यावेळेचा जो प्रसंग मी थोडाफार वाचला तो त्यांच्यासमोर काका नावाचे एक दुसरे ग्रस्त होते, काका आणि काहीतरी दुसरं आडनाव आहे त्यांचं, आणि ते कार्यकर्ते होते, ते तिथले प्रमुख कार्यकर्ते होते. त्यावेळेला ते गमतीने म्हणाले की या काकांना विचारल्याशिवाय काय आमचं पुढे काही चालत नाही. आणि चांगली गोष्ट आहे ना, काकाला विचारून. माझासुद्धा भाचा समीर हा मला विचारून करतो, काय आनंदाची गोष्ट आहे. <laughs> मी तुझा त्याचा काका आहे.
साहेब केला.
नाही, त्याची जी चूक आहे त्याच्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल करायलाच पाहिजे. प्रश्न राहिला कडेलोट वगैरे, ही आपली भाषणाची एक आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पण ही लोकशाही आहे. खरं तर या अशा रीतीने जर कोणावर अन्याय झाले असते तर त्यावेळेला तीच सजा दिली असती. अगदी बलात्काराला आज आपण ज्या केस चालवतो वर्षांहून 4-4, 5-5 वर्ष, काही लोक सुटतात, काही लोकांना बरोबर सजा होते. पण त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याचा पाटील तो कुठल्या समाजाचा याचा नाही विचार केला, बलात्काराची त्यांच्याकडे तक्रार आल्याबरोबर त्याचे हातपाय तोडले. ही सजा त्यांना दिली कडक की राज्यामध्ये कोणी असं करता कामा नये. त्यामुळे आपण असं म्हणतो की भाषण की हा मनुष्य ज्या पद्धतीने वागतो आहे काय त्याचा कडेलोटच केला पाहिजे, ही एक म्हण आहे आपली. आणि ते रायगडावर असल्यामुळे टकमक टोक पण त्याच्यामध्ये विशेषतः ते आलं.
साहेब, एक प्रश्न.
परंतु याचा अर्थ असा आहे की त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि ते आम्ही करू.
साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या
मला कबूल आहे, मी राज्याच्या बाहेर होतो दिल्लीमध्ये 2 दिवस आणि फार प्रचंड गारपीट झाली, फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं बांधवांचं झालेलं आहे. हे वर्तमानपत्रातून आणि सर्व मीडियावरून आलेलं आहे. दुर्दैव आहे हे खरं म्हणजे. प्रचंड ऊन आणि पावसाच्या खेळामध्ये सुद्धा एवढा पाऊस पडतो, फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. पूर्वी जे आहे वेगवेगळी नक्षत्र असायचे आणि मग त्यानुसार जे आहे शेतकरी पेरणी करायचे, कापणी करायचे वगैरे वगैरे. आता काय राहिलंच नाही. कधी पाऊस पडेल नाही, कधी ऊन पडेल नाही, काय होईल. म्हणजे एक तरी या संकटांबरोबर तोंड द्यायचं आणि मग त्यातून जर काही निर्माण झालं शेतामध्ये तर भाव पडतात, त्याच्याविरुद्ध लढाई करायची. शेतकरी अशा अनेक मानवी संकटामध्ये सुद्धा आणि आसमानी संकटामध्ये सुद्धा सापडलेला आहे.
आता मी बोलेन, मी कलेक्टरबरोबर आणि शासनाबरोबर सुद्धा मी बोलेन आणि सांगेन की बा काहीतरी मदत त्यांना करायलाच पाहिजे. काय शेवटी शेतकरी जगला तरच जग जगणार आहे. राज्य, देश सोडा, जग. शेतकरी जगला तरच जगणार ना. त्यामुळे तो जर संकटात असेल तर त्याला आपल्याला मदत करावीच लागेल असं माझं मत आहे.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत Doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स, तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.